जिद है जिद है मेरी दर्द चीर के
आणि हीच जनता दिल्लीच्या तख्ताला हलवणार म्हणजे हलवणार, भाजपला गाडणार म्हणजे गाडणारच.
उबलती मेरी कोशिशों को चाहिए ना कोई और सहारा.
ज्या मिनिटाला भाजपला कळलं की उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती भाजपबरोबर नाहीये, त्यांना पाच टप्प्यामध्ये निवडणुका घ्यायला लागली. कारण आपल्याला आपलं राज्य छत्रपती शिवरायांचं राज्य जे आहे तिथे महिलांचा आदर झालाच पाहिजे आणि हेच रामराज्य आपल्याला देशात आणायचं आहे. मी आज तुम्हाला विचारत आहे, मी आपल्या तरुणांसाठी लढत आहे, या हक्कासाठी लढत आहे. इकडचे तरुण मला साथ आणि सोबत देणार की नाही? आणि साथ माझी द्यायची असेल तर इथे अमोल दादांना तुम्ही निवडून देणार की नाही? देणार ना? जोर.